नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव. आपण पाहणार आहोत एक ऑगस्ट रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर मान्सूनची अक्षरेषा जी आहे ती हिमालयाच्या दक्षिण भागापासून दिल्ली तसेच उत्तर प्रदेश, याचबरोबर बिहार, झारखंड आणि पश्चिम बंगालपर्यंत अशी विखुरलेली पाहायला मिळत आहे. याचबरोबर एक कंजाब क्षेत्र जे आहे ती पश्चिम दक्षिण उत्तर प्रदेश दक्षिण भाग, याचबरोबर बिहार आणि झारखंड या भागामध्ये स्थित आहे. तसेच ऑफशोर ट्रफ ही अजूनही अरबी समुद्रामध्ये सक्रिय असल्यामुळे Maharashtra तील जी konkan किनारपट्टी आहे, घाटमाथ्याचा भाग आहे, या भागामध्ये सातत्याने जोरदार काही भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळत आहे. आज दिवसभराचा जर विचार केला, आज दिवसभर I am डीच्या फोरकास्टनुसार जर पाहिलं तर मान्सून हा कमी दाखवत होता, मात्र प्रत्यक्षात जर पाहिलं तर हलक्या ते मध्यम सरी स जवळपास पश्चिम Maharashtra याचबरोबर Marathwada मध्येही पडलेले पाहायला मिळतात. येणाऱ्या चोवीस तास राज्याचा पावसाचा विचार जर केला तर konkan किनारपट्टी याचबरोबर vidharbha या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. सर्वप्रथम कोकणाचा विचार जर केला तर Mumbai शहर, ठाणे उपनगर, पनवेल, कल्याण, भिवंडी, शहापूर, उल्हासनगर या संपूर्ण विभागामध्ये मुसळधार पद्धतीचा पावसाची दाट शक्यता आहे. व उत्तरेकडे जो तलसारी, वसई, जव्हार, मोखाडा उत्तरेकडे भाग असेल या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर रायगडचं पाहिलं तर खालापूर, पेण, अलिबाग, रोहा, माणगाव, माणसा हा जो समुद्रकाठचा भाग आहे या भागामध्येही जोरदार ते काही भागामध्ये एक दोन ठिकाणी मुसळधार पद्धतीचा पाऊस शक्यता आहे. मात्र जो मुरबाड, शहापूर, खालापूर, पाली, महाड, पोलादपूर हा जो घाटमाथ्याकडचा भाग आहे या भागामध्ये मध्यम व काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता जास्त आहे. याचबरोबर रत्नागिरी जर पाहिलं तर मंडणगड, दापोली, खेड, गुहागर, रत्नागिरी, राजापूर, पाचल, वणी याचबरोबर अनुस्कर घाट या भागामध्येही मुसळधार पद्धतीचा पावसाची दाट शक्यता आहे. काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सिंधुदुर्गचा विचार केला, सिंधुदुर्ग जो पश्चिमेकडील भाग असेल म्हणजे समुद्र सपाट भाग असेल, देवगड याचबरोबर वेंगुर्ला, सावंतवाडी, कुडाळ या भागामध्ये व काही मालवणचा काही भाग असेल या भागामध्ये ही जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर घाटमाथ्याचा पाहिलं तर घाटमा संपूर्ण घाटमाथ्यामध्ये मध्यम व काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सर्वप्रथम कोकणाचा सॉरी कोल्हापूरचा जर विचार जर केला तर कोल्हापूरमध्ये शाहूवाडी, गगनबावडा, राधानगरी, भुदरगड, आजरा, चंदगड हा जो पश्चिमेकडील भाग असेल या भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. याच उर्वरित संपूर्ण जिल्ह्यामध्ये मात्र मध्यम काही भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर सांगलीचं जर पाहिलं तर मिरज, तासगाव, वाळवा, इस्लामपूर या हा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. काही भागामध्ये ढगाळ वातावरण राहिलं. याचबरोबर शिराळचं जर पाहिलं, शिराळचा जो पश्चिमेकडील भाग असेल व शिराळा संपूर्ण तालुका या भागामध्ये ही जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता. आजही त्या ठिकाणी वाळवा याचबरोबर शिराळामध्ये जोरदार सरी पाहायला मिळाल्या आहेत. याचबरोबर जत, कवठेमहांकाळ, आटपाडी या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतात व शक्यतो करून ड्राय weather ही त्या ठिकाणी राहू शकतं. याचबरोबर सोलापूर जर पाहिलं तर बार्शी, मावळ, सोलापूर, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर माढा, पंढरपूर, महा मंगळवेढा, सांगोला या भागामध्ये काही भागामध्ये तुरळक सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. जास्त जोरदार पाऊस या ठिकाणी नाही. मग याचबरोबर सातारा जर पाहिलं तर महाबळेश्वर, मेड मे मेढा, याचबरोबर कराड असेल, पाटण असेल या भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता. तसेच शिरवळ, वाई, सातारा, कोरेगाव, वडूज, कराड जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर दहिवडी, फलटणचा जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये शक्यतो करून ड्राय weather राहील. पावसाचं प्रमाण हे अत्यल्प राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर पुण्याचा विचार जर केला तर लोणावळा, खंडाळा, पौड, भोर, वडगाव, राजगुरुनगर या भागामध्ये ही जोरदार सरी पाहायला मिळण्याची संपूर्ण घाटमाथ्यावर जोरदार आहे. याचबरोबर pune शहर असेल तसेच पौड, जुन्नर या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर बारामती, दौंड, इंदापूर या भागामध्ये मात्र ड्राय weather राहू शकतं. पावसाची शक्यता फार कमी आहे. झाला तर एकदम तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकतो. त्याचबरोबर नगरचं जर पाहिलं तर अकोले, श्रीरामपूर, नेवासा, शेवगाव, राहुरी, पाथर्डी, याचबरोबर पारनेर, नगर व श्रीगोंद्याचा काय भाग असेल या भागामध्ये हलक्या काय भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर कर्जत आणि संगमनेर तालुका मात्र ढगाळाचं वातावरण राहण्याची शक्यता आहे. पावसाची शक्यता फार कमी आहे. झाला तर तुरळक ठिकाणीच पडण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर Marathwada चा विचार केला तर Marathwada मध्ये आजही पावसाची शक्यता, आज रात्रीही पावसाची शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासात जर पाहिलं तर परभणी, नांदेड, हिंगोली तसेच बीडचा उत्तरेकडील भाग असेल, जालना दक्षिण भाग असेल या संपूर्ण भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर लातूर, धाराशिव, बीडचा दक्षिण भाग, छत्रपती संभाजीनगर, जालनाचा उत्तरेकडील भाग हा जो भाग आहे या भागामध्येही हलक्या सरी काही भागामध्ये लाईट rain पडण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर आपण vidharbha चा जर विचार केला तर vidharbha तील सर्वाधिक पाऊसची शक्यता आहे ती म्हणजे भंडारा, गोंदिया, Nagpur या भागामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता, काही भागामध्ये अतिवृष्टीही होण्याची शक्यता आहे आज रात्रीही आणि उद्या रात्री परत त्या ठिकाणी आहे. त्याचबरोबर Nagpur चा संपूर्ण जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार असेल. वर्धा संपूर्ण जिल्हा, चंद्रावती सॉरी चंद्रपूर संपूर्ण जिल्हा आणि गडचिरोली संपूर्ण जिल्हा या संपूर्ण विभागामध्येही जोरदार ते अतिजोरदार पाऊस राहील व काही भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता. त्याचबरोबर यवतमाळचं जर पाहिलं तर कळंब, राळेगाव, मुळे, मोरवाडी, वणी हा जो उत्तरेकडील भाग असेल या भागामध्येही हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळू शकते. त्याचबरोबर यवतमाळ, द्वारका, नेर, दिग्रस, पुसदगाव, महागाव हा जो पश्चिमेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. याचबरोबर अमरावतीचा संपूर्ण जिल्हा याच्यामध्ये चिखलदरा असेल, याचबरोबर याचबरोबर चंद्रबाजार, मोर्शी, तिवसा या भागामध्ये ही जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता अधिक आहे. याचबरोबर अकोल्याचं पाहिलं तर मूर्तिजापूर, टाकळी, बार्शी बार्शी टाकळी, पातूर, अकोले, तेरा या भागामध्येही हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळू शकते. काय भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर vidharbha चा बुलढाणा जिल्हा, बुलढाणा जिल्हा जर पाहिलं तर बुलढाणा संपूर्ण जिल्ह्यामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर जळगाव मधील एरंडोल, अमळनेर, पोराळा, वडगाव या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच यावल, रावेर, अदलापूर, भुसावळ या भागामध्येही हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर नाशिकचं जर पाहिलं तर पेठ, सरगणा, नाशिक, इगतपुरी हा जो पश्चिमेकडे भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी, काय भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता. व उर्वरित संपूर्ण जिल्हा असेल याच्यामध्ये हलक्या सरी आणि काय भागामध्ये फक्त तुरळक सरी पाहायला मिळू शकतात. तसेच धुळे, धुळ्यामधील साक्री, धुळे, शिंदखेडा, शिरपूर या संपूर्ण विभागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. पावसाची शक्यता फार कमी आहे, मात्र तुरळक ठिकाणी सरी आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच नंदुरबारचं जर पाहिलं तर उत्तरेकडे जो भडगाव आणि अक्कलकुवा या भागा तालुक्यामध्येही पावसाची शक्यता ही जास्त आहे. तसेच नवापूर, इंदापूर, नंदुरबार आणि शहादा या भागामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मग खास करून जर पाहिलं तर उद्या दिवसभर मात्र संपूर्ण राज्यामध्ये तुरळक काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. vidharbha आणि konkan चा विचार केला तर या भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. हे होतं उद्याचं हवामान अपडेट. जर आतापर्यंत हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की क्लिक करा. धन्यवाद.